हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी शुद्ध पद्धतीने गरम मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. गरम मसाला बनवताना काही गोष्टी आणि प्रमाण जर आपण लक्षात ठेवलं तर आपला गरम मसाला हा एकदम परफेक्ट असा बनून तयार होतो. शिवाय सध्या पावसाळ्याचे दिवससुद्धा आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरम मसाला कसा बनवायचा आणि कसा साठवायचा हे सुद्धा अगदी या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या गरम मसाल्यातील अगदी पाव चमचा मसाला जरी आपण भाजीमध्ये टाकला तरी त्या पदार्थाची चव अगदी दुपटीने वाढणार आहे. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. गरम मसाला बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतोय. तर सर्वप्रथम एका ताटामध्ये मी तेजपत्ता घेतलेला आहे. 10 ते 12 पानं आपल्याला घ्यायचे आहेत आणि लागणारे सर्व खडे मसालेसुद्धा आपण आता इथेच काढून घेणार आहोत. गरम मसाला बनवताना शक्यतो चांगल्या प्रतीचा मसाला किंवा जे खडे मसाले असतात ते आपल्याला वापरायचे आहेत, त्यामुळे आपला गरम मसाला अगदी छान बनून तयार होणार आहे. इथे आपण एकाच भांड्याचं किंवा एकाच चमच्याचं प्रमाण घेऊन सर्व मसाले घेणार आहोत, म्हणजे अगदी परफेक्ट असा मसाला आपला बनून तयार होणार आहे. तर इथे हे जे सर्व साहित्य आहे हे मी फ्रेश पॅकेट फोडूनच यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे अगदी फ्रेश मसाले आहेत आणि त्यापासूनच आपल्याला गरम मसाला बनवायचा आहे. इथे वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथे आपल्याला 10 ते 12 तेजपत्ता वापरायचा आहे, 6 मोठी म्हणजे मसाला विलायची इथे घेतलेली आहे, अर्ध जायफळ यातील आपल्याला वापरायचं आहे आणि 5 ते 6 जावित्री घेतले. त्याचबरोबर अशा पद्धतीचे जे चक्रीफूल असतं ते आपल्याला 6 घ्यायचे आहेत. प्रमाण तुम्ही याच पद्धतीने घेतलं तर तुमचा मसाला अगदी अचूक म्हणून तयार होईल. त्याचबरोबर हिरवी वेलची असते ती मी 25 घेतलेले आहेत. तुम्ही वजनावरती सुद्धा हे घेऊ शकता, पण सर्वांच्याच घरी वजन काटा अवेलेबल नसतो, त्यामुळे मी या पद्धतीने मोजून घेतलेला आहे. इथे आपण 3 चमचे लवंगा घेणार आहोत. जो सगळ्यांकडेच पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्यानेच आपल्याला 3 चमचे एवढ्या लवंगा घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण घरीच गरम मसाला बनवत असतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो मसाला किंवा खडे मसाले आपण वापरणार आहोत ते अगदी चांगल्या प्रतीचे वापरायचे, म्हणजे मग गरम मसाला अगदी छान बनून तयार होतो. आणि एकदा जर तुम्ही या पद्धतीने गरम मसाला घरी बनवला तर बाहेरून तुम्ही गरम मसाला विकत आणणं विसरून जाल. तर इथे आपण 3 चमचे एवढ्या लवंगा घेतल्या होत्या, त्याच चमच्यानी आपल्याला 3 चमचे एवढे मिरे घ्यायचे आहेत. तर हे सुद्धा मी त्या पोहे खाण्याच्या चमच्यानीच मोजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला शहाजिरेसुद्धा वापरायचे आहेत. इथे मी 1 चमचा एवढे शहाजिरे वापरलेले आहेत. शहाजिऱ्यामुळे आपल्या मसाल्याला अगदी छान अशी चव लागते. त्यानंतर आपले जे नेहमीचे जिरे असतात ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथे मी 3 चमचे एवढे जिरे घेतलेले आहेत.
आपला गरम मसाला हा अगदी छान टिकावा आणि त्याचा सुगंधसुद्धा छान यावा यासाठी मी एक तुकडा एवढा हिंग यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर दालचिनीचे या पद्धतीने 5 तुकडे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपण आता इथे धणे घेतोय. हे धणे मी ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत. या धण्यातील 4 चमचे धणे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. गरम मसाला बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य इथे आपण काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर एवढं साहित्य वापरून तुम्ही गरम मसाला बनवू शकता, पण यामध्ये काही वस्तू मी ॲड करते. तर त्यामध्ये बेडगी मिरची मी इथे टाकणार आहे, 3 बेडगी मिरची इथे वापरणार आहे. त्याचबरोबर जी गुंटूर मिरची असते तर त्या मिरच्यांमधील सुद्धा 3 मिरच्या मी इथे वापरणार आहे. तुमच्याकडे ज्या मिरच्या अवेलेबल असतील तर त्या मिरच्या तुम्ही वापरू शकता. जर तुमच्याकडे काश्मीरी रेड चिली ज्या असतात सुकलेल्या तर तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता. तर इथे मी गुंटूर आणि बेडगी 3-3 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण ज्या हिरव्या मिरच्या आणतो आणि त्यानंतर पिकल्यानंतर त्या लाल पडतात आणि त्या सुकवूनसुद्धा मी मिरच्या अशा ठेवलेल्या असतात, तर त्यातीलसुद्धा काही मिरच्या मी इथे वापरणार आहे. तुम्हाला जर नसतील वापरायच्या तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण या पद्धतीने जर मिरच्या या गरम मसाल्यामध्ये टाकल्या तर हा मसाला अगदी छान टिकतोसुद्धा, याला आळ्या जाळ्या बिलकुलसुद्धा लागत नाहीत, शिवाय त्याला कलरसुद्धा अगदी छान येतो. इथे मी या मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि त्यामुळे आपल्याला ओवा आणि मेथीदाणे यामध्ये वापरायचे आहेत. तर इथे मी एक मोठा चमचा आहे तो अगदी पाऊण घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही 1 चमचा मेथीदाणेसुद्धा वापरू शकता. त्यानंतर 2 चमचे एवढी बडीशेप यामध्ये मी वापरलेली आहे. या ताटातील घेतलेलं साहित्य आहे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण पावसाळ्यासाठी खास हे पदार्थ मी या गरम मसाल्यामध्ये वापरणार आहे. तर हे सर्व साहित्य आपलं काढून तयार आहे. जर तुम्ही घरगुती गरम मसाला बनवत असाल तर तुम्ही या पद्धतीने आधी सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे आणि नंतरच गॅसवरती हे सर्व गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मग मसाले करपणार नाहीत आणि आपला गरम मसाला हा अगदी छान बनून तयार होणार आहे. तर एक एक करून आपल्याला हे सर्व साहित्य गॅसवरती ठेवलेल्या पॅनमध्ये टाकायचं आहे. हा मसाला बनवताना तुम्ही शहाजिरे हे नक्की वापरा, कारण शहाजिऱ्यामुळे आपल्या मसाल्याला अगदी रिच फ्लेवर येतो. इथे मला थंबनेलसाठी एक फोटो हवा होता, त्यामुळे मी हे सर्व मसाले अगदी सजवल्यासारखे या पॅनमध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही जर घरीच घरच्यासाठी बनवत असाल तर तुम्ही डायरेक्ट हे मसाले भाजून घेतले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे हे तेजपत्ता घेतलेला आहे, तो आपल्याला कट करून यामध्ये टाकायचा आहे. सध्या पावसाळासुद्धा आहे, त्यामुळे हे मसाले भाजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. एरवी जर उन्हाळ्यात वगैरे तुम्ही हा गरम मसाला बनवणार असाल तर याला थोडंसं ऊन दिलं तरीसुद्धा चालणार आहे, पण या पावसाळ्यामध्ये हा गरम मसाला आपल्याला छान टिकवायचा सुद्धा आहे, त्यामुळे याला गरम करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. गरम म्हणजे अगदीच करपू द्यायचं नाही, फक्त याला थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे याच्यातील जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि आपला गरम मसाला हा अगदी छान टिकतो. आणि याला थोडंसं परतून घेतल्यामुळे या पदार्थाचा जो सुगंध असतो तो अजूनच वाढतो. तर इथे जे सर्व साहित्य आपण घेतलं होतं ते सर्व मी पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मिरच्या कैचीने मी बारीक कट करून घेते आहे. तुम्हाला जर याच्यातील बिया घ्यायच्या नसतील तर तुम्ही बिया काढून टाकू शकता. तर इथे हे सर्व मसाले ठेवल्यानंतर त्यामध्ये मी मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि अगदी मंद आचेवरती सतत हलवत हा गरम मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर मोठं भांडं घेतलं तर सर्व मसाले तुम्ही एकदम भाजू शकता, नाहीतर मग 2 ते 3 बॅचमध्ये हा मसाला भाजून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे तेजपत्ता हा थोडा मोठा होता त्यामुळे मी याचे अजून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे सर्व आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती फक्त गरम होईपर्यंत हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेचच मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा हे मसाले आपल्याला असेच सोडू द्यायचे नाहीत, थोडंसं याला परतून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. दालचिनीचे तुकडे हे थोडे मोठे होते त्यामुळे याला आपण असे बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण जायफळसुद्धा अर्ध वापरणार आहोत, त्यामुळे जायफळसुद्धा मी तोडून अर्ध यामध्ये टाकून घेतलेला आहे. आज आपण इथे मिक्सरमध्ये हा मसाला बनवतोय त्यामुळे मिक्सरमध्ये बारीक करायला सोपं व्हावं यासाठी हे मसाले आपण थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे ही गोष्ट आपल्याला लक्षातच ठेवायची आहे की थंड झाल्याशिवाय हे मसाले आपण वाटायचे नाहीत. याशिवाय अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण हा मसाला मिक्सरमध्ये फिरवणार तेव्हा सतत फिरवायचं नाही, पल्स मोडवरती चालू बंद करत हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. जेव्हा आपल्याला वाटेल की भांडं गरम झालं आहे किंवा आतील मसाला गरम झाला आहे तेव्हा 5 मिनिटांसाठी आपल्याला थांबायचं आहे आणि हे भांडं थंड झाल्यानंतर, आतील मसाला थंड झाल्यानंतरच आपल्याला वाटायचा आहे. तर इथे मी सुद्धा असंच केलेलं आहे. पल्स मोडवरती याला थोडंसं फिरवून घेतलं आणि हा मसाला आणि भांडं थोडंसं गरम वाटलं म्हणून याला 5 मिनटं मी असंच ठेवलं होतं आणि त्यानंतर फिरवून घेतलं. तर इथे आपल्याला अगदी बारीक मसाला करून घ्यायचा आहे आणि इथे थोडासा जाडसर मसाला मला आता वाटतो आहे, त्यामुळे अजून 5 मिनटं थांबून त्यानंतर पल्स मोडवरती चालू बंद करत मी हा मसाला अजून एकदा बारीक वाटून घेणार आहे. सर्व मसाले आपण छान गरम केले होते त्यामुळे हे पटकन वाटले सुद्धा जातात. इथे पाहू शकता तुम्ही आपला हा मसाला एकदम बारीक झालेला आहे. मंद आचेवरती याला भाजून घेतलं होतं आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर बारीक वाटून घेतलेला आहे, त्यामुळे याला चाळण्याची सुद्धा काही गरज नाही. एकदम बारीक असा हा मसाला बनून तयार झालेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याला चाळून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे चाळणार वगैरे नाही. त्यानंतर आपल्याला जेव्हा भाजीमध्ये वापरायचा आहे तेव्हा अगदी पाव चमचा एवढा मसाला जरी भाजीमध्ये टाकला तरी त्या भाजीची चव अगदी दुपटीने वाढणार आहे. शिवाय हा मसाला आपण छान भाजून घेतला होता त्यामुळे हा अगदी छान टिकतो सुद्धा.
यानंतर मसाला साठवायचा कसा हे सुद्धा अगदी महत्त्वाचं आहे. तर आपल्याला काचेच्या स्वच्छ केलेल्या आणि सुकवलेल्या बरणीमध्येच हा मसाला काढून ठेवायचा आहे आणि मसाला आपण बरणीमध्ये काढण्यापूर्वी तो अगदी छान थंड व्हायला हवा, त्यानंतरच बरणीमध्ये आपल्याला हा भरून ठेवायचा आहे. ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जर आपण गरम असताना हा मसाला बरणीमध्ये भरला आणि त्याला झाकण लावलं तर मग त्याला पाणी सुटू शकतो, यामुळे सुद्धा मसाला लवकर खराब होऊ शकतो. त्यामुळे मसाला साठवताना ही महत्त्वाची टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे की मसाला थंड झाल्यानंतरच हा आपल्याला काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवायचा आहे. हा व्हिडिओ अगदी डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर करायचा होता, त्यामुळे हा व्हिडिओ 10 ते 11 मिनिटाचा झालेला आहे. पण तुम्ही जेव्हा हा गरम मसाला घरी बनवाल तेव्हा यापेक्षाही कमी वेळेत तुम्ही तो बनवून तयार करू शकता. शिवाय अगदी शुद्ध पद्धतीने आणि आपल्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आपण हा बनवू शकतो. बाहेरून महागडा आणि भेसळयुक्त गरम मसाला विकत आणून खाण्यापेक्षा घरी बनवलेला गरम मसाला कधीही चांगला. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने गरम मसाला नक्की बनवून पहा आणि कसा झाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल किंवा तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.